इंडियन आर्मीमध्ये काम करणारे, योगदान देणाऱ्या सर्व आपल्या आजीबाजी सैनिक आणि शिक्षक योगदान याबद्दल माहिती सांगितल्यात आणि समाजाच्या सेवानिवृत्त झाल्यानंतर समाजाचं ऋण फेडावं अशी जी जी उपकाराची भाषा बोललात, खरोखरच तुमच्या हातून एक चांगली सेवा घडेल आणि घडणार याबद्दल काही तीळ मात्र शंका नाही. आणि तुमच्या हातून अनेक ज्ञानार्जनाचं कार्य होवो हीच मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. यानंतर मी नरळे सरना विनंती करतोय, आपलं मनोगत 2च मिनिटामध्ये व्यक्त करायचं आहे आणि यानंतर हे सर्व सत्कार मूर्तीचं मनोगत 2-2 मिनिटात होणार आहे.
हॅलो, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मंडळी आणि सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, ज्या वेळेला सत्कार चालू होता त्यावेळेला माझ्या मनामध्ये एक विचार येत होता. प्रत्येक जण येतोय, हार घालतोय, प्रत्येक जण येतोय, शाल देतोय, प्रत्येक जण येतोय, फुल देतोय. याच्या मागे एकच कारण आहे की बाबांनो, तुम्ही मोकळे झाला नाही, तुम्हाला अजून भरपूर काम करायचं आहे. म्हणून एक प्रकारची तुमच्याकडून मला प्रेरणा मिळाली. ज्या वेळेला मी अपंग असताना शाळेमध्ये रुजू झालो त्यावेळेला मला असं वाटायचं मी काम पेलू शकतो का नाही, पण प्रत्यक्षाला कामाला सुरुवात केली, ते गाठण्याचा प्रयत्न केला, कामावरती निष्ठा ठेवण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्या सहकार्याच्या वतीनं तर खरं खरं पाहिलं तर फार उपकार आपल्या आईबापांचे असतात. शिक्षक म्हणजे लहान मुलाला आकार देण्याचं काम करतो. जसं कुंभार कुठली तर माती आणतो, त्या मातीला त्या ठिकाणी आकार देऊन त्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं भांडं तयार करतो, तशा प्रकारचं काम करत असताना नाना नमुन्याचे विद्यार्थी असतात आणि त्या विद्यार्थ्याला घडवण्याचं आम्ही सर्व शिक्षकांनी काम केलेलं आहे. भविष्यामध्ये याहीपेक्षा चांगलं काय काम करता येईल, भले सार्वजनिक असू दे, सामाजिक असू दे, वैयक्तिक असू दे किंवा शिक्षण क्षेत्रातील कुठलेही काम असू दे, ते करण्याची आमची जबाबदारी आज या सत्काराच्या कार्यक्रमातून मला निश्चितपणे माझ्या मनाला जाणवले आणि ते मी काम नेहमी चालत ठेवणार आहेच. आणि आपल्या सगळ्यांची जर प्रेरणा असेल तर यापेक्षा पुढे चांगल्या पद्धतीने काम करू. आणि आपण सगळ्यांनी ग्रामस्थांनी जो आमचा इथं यथोच्च सत्कार केला, आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं एक पुरस्काराचा सन्मान दिला, त्याबद्दल मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या मित्रमंडळीच्या वतीनं आणि ग्रामस्थाच्या वतीनं आणि बंधू भगिनींच्या वतीनं सगळ्यांचं मी शतशः ऋणी राहील आणि माझे दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नरळे सर. जरी शरीरानं अपंग असला तरी मनानं अपंग नसणारी अशी व्यक्ती म्हणजे तानाजी नरळे सर. धन्यवाद. यानंतर ईश्वरराव मोडे सर.
प्रथमतः आपल्या सोरडी गावचे आराध्य दैवत श्री दत्त व समर्थ समाजगिरीजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस मी अभिवादन करतो. आज व्यासपीठावर उपस्थित असणारे सत्कार मूर्ती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी नाव लौकिक मिळवलेलं आहे, अशा या सर्वांचा सत्कार ग्रामस्थांच्या तर्फे, ग्रामपंचायतीच्या तर्फे, त्याचबरोबर सोसायटीतर्फे आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजी माजी सैनिक संघटना जी आहे कार्यरत, त्या सर्वांच्या तर्फे जो आमचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे, या सत्कार सोहळ्यासाठी व्यासपीठावर आम्ही सर्व मान्यवर इथं उपस्थित आहोत. या कार्यक्रमासाठी मान्यवर ग्रामस्थ, नागरिक, पदाधिकारी व मार्गदर्शक बंधू भगिनीनो, प्रथमतः मी आमच्या पाच शिक्षक जे आहेत 31/5/2025 रोजी सेवानिवृत्त झाले. ते वेगवेगळ्या गावातून सेवानिवृत्त झाले, पण त्यांचा सत्कार सोहळा कार्यक्रम जो आयोजित केला तो आपल्या मूळ गावी आयोजित केला. त्याबद्दल प्रथमतः मी सर्व ग्रामस्थांचं एकदा हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या गावामधून जे जे काही सत्कार मूर्ती इतर गावामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत होते, पण गावाकडे फारसं लक्ष देता आलं नाही. पण गाव असेल, महाराष्ट्र असेल किंवा आपला देश असेल, आम्ही कोणत्याही ठिकाणी कार्यरत असताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे आम्ही त्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर मला नेहमीच सांगावंसं वाटतं, कोणतीही गोष्ट असेल, त्याचबरोबर कोणत्याही गोष्टीमध्ये, आणि मी बऱ्याच वेळेला सांगत असतो, आपल्या समोरील जी व्यक्ती असते, मला एक नेहमी सवय आहे, समोरची व्यक्ती कोणती आहे हे मी बघतो आणि त्याच्या मनात काय विचार चालू आहेत हे पाहत असतो. खरं तर आता आपल्या या जे बंधू भगिनी उपस्थित आहेत त्यांच्या मनामध्ये एकच विचार सुरू आहे, हे सगळे शिक्षक आहेत आणि शिक्षकांनी काय केलं असा हा प्रश्न तुमच्या समोर असेल. पण तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल किंवा नसेल की बऱ्याच वेळेला शिक्षकांच्या बद्दल समाजामध्ये एक वेगळी म्हणजेच प्रवृत्ती, म्हणजेच काय म्हणूया आपण की शिक्षकांच्या बद्दल अनादर व्यक्त केला जातो.